नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, केंद्र सरकारचा एक मोठा निर्णय तुमच्यासाठी झालेला आहे. आता काय निर्णय आहे आणि केंद्र सरकारकडून एक पत्रसुद्धा जारी करण्यात आलेलं आहे आणि ते पत्रसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. नेमकं कशाबद्दलची आनंदाची बातमी आहे आणि काय हा निर्णय महत्त्वपूर्ण केंद्र सरकार सरकारच्या तर्फून तर्फे घेण्यात आलेला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की काय मोठी आनंदाची बातमी आहे आणि केंद्र सरकारनं कशाबद्दलचं पत्र जारी केलेलं आहे. चला तर बघूया. तर बघा, हेच ते पत्र आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून हे पत्र आलेलं आहे आणि दिनांक तुम्ही बघू शकता तीन सात दोन हजार पंचवीसचं हे पत्र काढण्यात आलेलं आहे आणि अति तात्काळ म्हणजे तात्काळ प्रभावानं यावर उपाययोजना किंवा मग प्र तात्काळ प्रभावानं ही योजना राबवण्यात यावी असं यांचं म्हणणं आहे. म्हणून इथं अति तात्काळ हे लिहिलेलं आहे. म्हणजे लवकरात लवकर हे जे आम्ही पत्र काढलेलं आहे याच्यावर अंमलबजावणी करा असं सरकारचं म्हणणं आहे. पुढे बघूया नेमकं काय लिहिलेलं आहे यामध्ये सर्व निराधार बांधवांसाठी.
तर इथं बघा, प्रति जिल्हाधिकारी सर्व सर्व जिल्हाधिकाऱ्यांना हे प्रति पाठवण्यात आलेले आहेत. म्हणजे यावर अंमलबजावणी करण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. विषय बघा, केंद्र पुरस्कृत योजनेतील लाभार्थ्यांचा हयात दाखल्याबाबत. तर बघा, केंद्र पुरस्कृत जे योजना आहेत संजय गांधी निराधार योजनेमधील त्यांच्या हयातीच्या दाखल्याबाबतचा हा परिपत्रक काढण्यात आलेला आहे. तर पुढे बघूया, विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या योजना राबवण्यात येतात. बघा, केंद्र शासनाने केंद्र पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांच्या हयात दाखल्याबाबत बेनिफिशरी सत्यापन ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट म्हणजेच की हयातीचे प्रमाणपत्र ऑनलाईन जनरेट करायचे असून जनरेट केलेले प्रमाणपत्र एन एस ए पी पोर्टलवर अपडेट होणार आहे. बेनिफिशरी सत्यापन ॲपबाबतचे युजर मॅन्युअल या पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे.
केंद्र शासनामार्फत दिनांक चौदा व पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी performance review committee P R सीची बैठक नवी दिल्ली येथे आयोजित केली असून सदर बैठकीत बेनिफिशियरी सत्यापन ॲप आढावा बाबत आढावा घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने बेनिफिशियरी सत्यापन ॲपच्या सहाय्याने लाभार्थ्यांचे हयात प्रमाणपत्र digital life certificate online generate करण्याची कारवाई तात्काळ करावी ही विनंती. तर बघा, अशा प्रकारे केंद्र शासनाकडून हा जो आदेशपत्र आहे हे आलेला आहे आणि आज चौदा तारीखला आणि उद्या पंधरा तारखेला याचा जो परफॉर्मन्स रिव्ह्यू आहे ती परफॉर्मन्स रिव्ह्यू कमिटी घेणार आहे आणि तिथं त्या कमिटीची नवी दिल्ली इथं बैठक आयोजित केलेली आहे. म्हणजेच आज म्हणजे चौदा तारखेला जुलै चौदा जुलैला आणि उद्या म्हणजे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला. तर अशा प्रकारे यांची बैठक होणार आहे आणि तिथं जी आयोजित बैठक होणार असेल त्या सदर बैठकीमध्ये या ॲपद्वारे आढावा घेण्यात येणार आहे आणि त्यानुसार जे ॲप आहे बेनिफिशरी सत्यापन ॲप याच्या सहाय्याने लाभार्थ्यांचे हयात प्रमाणपत्र ऑनलाईन जनरेट करण्याची कार्यवाही ही तात्काळ करण्यासाठीचे आदेश देण्यात आलेले आहे. हे ॲप विकसित केलेले आहे. आता तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. तुमचं जे हयात प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला या ॲपद्वारे जनरेट केलं जाणार आहे आणि तिथूनच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही ते बनवू शकता, म्हणजेच की जनरेट करू शकता. म्हणजे तुम्हाला आता सी एस सी केंद्रावर जाऊन तुमचं जे हयातीचं प्रमाणपत्र आहे हे यावर अपडेट करावं लागणार आहे, जनरेट करावं लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला एन एस ए या पोर्टलवरती तुमचं हयातीचं प्रमाणपत्र अपडेट होणार आहे आणि हे ॲप त्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या ॲपद्वारे तुमचं जे हयातीचं प्रमाणपत्र आहे हे जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारचं हे जे पत्र आहे सरकारकडून आलेलं आहे. तर खूप मोठी बातमी, आता तुम्हाला कुठेही तहसील कार्यालय इतर ठिकाणी कुठेही जाण्याची गरज नाही आहे. तुमचं जे हयातीचं प्रमाणपत्र आहे किंवा जो दाखला असतो तो तुम्हाला आता या ॲपद्वारेच सर्व माहिती भरून सरकारला द्यावा लागणार आहे आणि तिथूनच तुमचा जो दाखला आहे हयातीचा तो जनरेट होणार आहे एन एस पी पोर्टलवर. तर अशा प्रकारचं हे पत्र आलेलं आहे आणि खूप मोठी आनंदाची बातमी, तुमची जी धावपळ होत होती हयातीच्या दाखल्यासाठी, तुम्हाला जी वेळ वाया जायचा किंवा मग तुम्हाला दुसरे कामं असल्यावरही हे काम तुम्हाला सर्वात आधी ज करावं लागत होतं, म्हणजेच की वेळातला वेळ काढून तुम्हाला हे काम करावं लागत असतं, कारण की खूप महत्त्वाचं हे काम आहे. काही असे बांधव आहेत की जे जर्जर आजाराने पीडित आहेत, त्यांना चालता येत नाही, जाता येत नाही, दिव्यांग बांधवांना खूप कठीणाई त्या ठिकाणी येत होती. तहसील कार्यालयावर जाऊन तुमचं जे हयातीचं प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला तिथं दाखवावंच लागत होतं. दर वर्षाला तुम्हाला हे काम करावं लागत होतं. खूप अडीअडचणी यायच्या, कधी कधी पैसे नसत. तर अशा प्रकारच्या अडचणी आता तुम्हाला होणार नाही आहेत. फक्त आता घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे सुद्धा हे करू शकता, परंतु घरून होणार नाही, कारण की यासाठी तुमचं जे थंब तिथं द्यावं लागत असेल किंवा बोटांचे ठसे ते त्या ठिकाणी लागणार असतात, ते तुमच्या मोबाईलद्वारे तुम्हाला देता येणार नाही. म्हणून तुम्हाला सी एस सी केंद्रावर म्हणजे गावातच आता प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा सी एस सी केंद्र, आपले सरकार केंद्र असे उघडण्यात आलेले आहेत. तिथं जाऊनच, आपल्या गावात जाऊनच तुम्हाला तिथून ते तुमचं जे ठसे आहेत किंवा मग हे जे दाखला आहे हयातीचा हा जनरेट करता येणार आहे. आणि खूप मस मोठी बातमी आहे. आता तुम्हाला तहसील कार्यालयावर किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याकडे जाण्याची गरज राहणार नाही आहे. आता तुम्हाला तुमच्या गावातच जे सी एस सी केंद्र असेल किंवा मग गावाजवळ दुसऱ्या गावामध्ये जिथं काही तुमच्या ठि जवळपासच्या गावामध्ये सी एस सी केंद्र असेल तिथं जाऊनसुद्धा तुम्ही आता हे जनरेट करू शकता. म्हणजे तुम्हाला जो दाखला आहे तिथं जाऊन सर्व माहिती भरून ऑनलाईनच तयार करून माहिती भरून सर्व तुमची डिटेल्स त्यामध्ये टाकून ते तुम्हाला आता ऑनलाईन तयार करायचा आहे आणि तो तिथूनच तुम्हाला जनरेट करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथं ठसे वगैरे जे काय थंब वगैरे द्यायचं असतील ते द्यावं लागणार आहे आणि त्यानंतर तुमचा जो हयातीचा दाखला आहे तो जनरेट होणार आहे. तर अशा प्रकारची ही प्रक्रिया राहणार आहे आणि तुम्हाला आता कुठेही इतरत्र धावपळ करण्याची गरज राहणार नाही. घरबसल्यासुद्धा तुम्ही करू शकता, कारण की याची ट्रायल चालू आहे आणि लवकरच हे विकसित करणार, पूर्णपणे विकसित झाल्यावर हे ॲपद्वारे तुम्हाला घर बसल्यास तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही हयातीचा दाखला जनरेट करू शकता. तर इथं खूप मोठी आनंदाची बातमी सर्वांसाठी. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.